यांना साष्टांग वंदन. त्याचप्रमाणे माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय जगद्गुरू तुकाराम महाराज, स्वानंद सुखनिवासी जोग महाराज सर्वांना साष्टांग वंदन. त्याचप्रमाणे योगी सम्राट सद्गुरू गजानन महाराज, भास्कर महाराज, गौरीशंकर महाराज, गुरुवर्य वासुदेव महाराज आदी करून सर्व संतांना साष्टांग वंदन. आज या श्री संत वासुदेव महाराज ज्ञानपीठ संस्थेमध्ये हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, एक महिनापर्यंत नुकतंच संपन्न झालेलं हे बालकांचं संस्कार शिबिर आणि दुसरं म्हणजे या वारकरी शिक्षण संस्थेचा उद्घाटन सोहळा, या निमित्त उपस्थित हरिभक्तपरायण संदीपन महाराज शिंदे, अध्यक्ष वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची, प्रमुख उपस्थितीमध्ये मान्य ॲडव्होकेट श्री आकाशजी फुंडकर साहेब, कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे इतर सर्व मान्यवर मंडळी, आज आणि हा वारकरी संप्रदायाच्या इतिहासातील सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवण्यासारखा योग या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. <clears throat> त्याचं कारण की आळंदी येथे असलेल्या वारकरी शिक्षण संस्थेची प्रथम उपशाखा या ठिकाणी त्याचं नुकतंच उद्घाटन झालेलं आहे. आता हा जो काही योग आलेला आहे हा काही एकदम आलेला नाही, याला फार मोठी अशी पार्श्वभूमी लाभलेली आहे. त्याच्यामधले काही फक्त दोन तीन मुद्दे आपण पाहू की याच ठिकाणी आणि ही शिक्षण संस्था कशी सुरू झाली. <clears throat> पंढरीचे निष्ठावंत वारकरी सद्गुरू गजानन महाराज यांनी अकोली जहागीरची भास्कर महाराजांची विहीर सजल करता बरोबर त्यांनी आपलं सर्व ऐश्वर सोडून गजानन महाराजांच्या सेवेला लागले आणि या गुरुशिष्यांनी भक्तांची विघ्नहारी आणि नित्य पंढरीची वारी, आळंदी पंढरपूर वारी करून विश्वोद्धार केला. त्यांची संपूर्ण सेवा गजानन महाराजांची भास्कर महाराजांनी केलेली आहे. त्या सेवेने संतुष्ट होऊन सद्गुरू गजानन महाराजांनी त्यांचे अंतरंग प्राणप्रिय पट्टशिष्य भास्कर महाराज यांना आपल्या हाताने स्वतः स्वहस्ते संजीवन समाधी दिली. जगामधलं हे दुसरं उदाहरण आहे. पहिलं उदाहरण आळंदीला श्रीगुरु निवृत्तीनाथांनी त्यांचे शिष्य ज्ञानोबारायांना समाधी दिली आणि त्यानंतर हे दुसरं उदाहरण सद्गुरू गजानन महाराजांनी त्यांचे पट्टशिष्य भास्कर महाराजांना आडगाव बुद्रुक येथे आणि संजीवन समाधी दिलेली आहे. आणि हे गजानन महाराज आणि भास्कर महाराज आळंदी पंढरपूरचे निष्ठावंत वारकरी, पंढरपूरला एका वारीमध्ये या दोघांची आणि स्वानंद सुखनिवासी जोग महाराजांची दत्तघाटावरती भेट झालेली आहे. त्याचं संपूर्ण वृत्तांत गजानन महाराज चरित्रामध्ये गुरुवर्य वासुदेव महाराजांनी संपूर्ण उल्लेख केलेला आहे. म्हणजे जोग महाराजांचा आणि गुरुवर्य वासुदेव महाराजांच्या घराण्याचा जवळपास सव्वाशे वर्षापासूनचा हा संबंध आहे. त्या भास्कर महाराजांचे सुपुत्र पुंडलिक महाराज हे देखील निष्ठावंत वारकरी होते आणि पुंडलिक महाराजांचे पुढे गुरुवर्य वासुदेव महाराज. आणि वासुदेव महाराजांचं वर्णन करायचं म्हणजे ज्ञानोबारायांप्रमाणे ते उपजताची ज्ञानी, आणि म्हणून वयाच्या पाचव्या वर्षी त्यांनी पहिलं कीर्तन केलं. ती सिद्ध प्रज्ञेचे येणी लाभे, मनची सारस्वते दुभे, मग सकळ शास्त्रे स्वयंभे निगती मुखे. गुलाबराव महाराज माधानकर यांच्याप्रमाणे आणि गुरुवर्य वासुदेव महाराज सिद्ध प्रज्ञा सहज मुखामधून त्यांच्या ओव्या अभंग निघत असत. पण ते साधकाला मार्गदर्शन व्हावं, हे ज्ञान कसं मिळवायचं यासाठी म्हणून आळंदीला गेले असताना मारुतीबुवा गुरव आणि त्यांनी सांगितलं, या शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश घ्यायच्या आधी ज्ञानेश्वरीचे पारायण करायचे, एकशे आठ पारायण. महाराजांनी विचारलं, म्हणे पाठ झाली काय? म्हणे अगोदरच पाठ होती एका वर्षामध्ये. आणि गुरुवर्य महाराजांनी काय काय अध्ययन केलं याचा आपण जर धांडोळा घेतला, गाथा पंचक, एकनाथी भागवत, भावार्थ रामायण आणि नाथांचे सहा ग्रंथ, हस्तामलक, शुकाष्टक वगैरे, म्हणजे सर्व वारकरी वाङ्मय एका वर्षामध्ये गुरुवर्य महाराजांनी त्या ठिकाणी पूर्ण केलं. म्हणून चारही वर्गामधून पहिला क्रमांक त्या ठिकाणी मिळाला. एकोणीसशे अडोतीस आपल्या संस्थेने जी शतामृत धारा प्रसिद्ध केलेली आहे त्यामुळे त्यामध्ये एकोणीसशे अडोतीसमध्ये कोण कोण विद्यार्थी झाले त्यामध्ये गुरुवर्य वासुदेव महाराजांचं नाव पाहायला मिळतं. त्याच्यानंतर मारुती महाराज गुरव यांचं महाराजांवरती फार खूप नितांत प्रेम होतं. एकोणीसशे बेचाळीसला जो रजत महोत्सव झाला संस्थेचा, त्यावेळेला स्वतः मारुती महाराजांनी वासुदेव महाराजांना पत्र दिलं होतं की ह्या संस्थेच्या या उत्सवाकरता वासुदेव महाराज यांना हे संस्थेचे माजी विद्यार्थी असल्यामुळे वऱ्हाडमध्ये वर्गणी करण्याकरता नेमलेलं आहे. ते पत्र आजही उपलब्ध आहे. अशा प्रकारे मारुती महाराजांचा त्यांचा संबंध होता. पुढे गुरुवर्य महाराजांनी आणि गौरीशंकर महाराजांच्या आज्ञेनुसार पाच तीन पंचावन्नला भास्कर महाराजांच्या समाधी मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्यावेळेला कोणाच्या हस्ते करायचा? त्यावेळेला रुईया कॉलेजचे प्राचार्य असणारे प्राचार्य शंवा दांडेकर मामासाहेबांच्या हस्ते आणि भास्कर एकोणीसशे अडोतीसपासूनच तिकडून आळंदीवरून आल्यानंतर गुरुवर्य महाराजांनी हे शिबिर विद्यार्थ्यांचं सुरू केलेलं आहे. आज आपल्याला गावोगाव ही शिबिरं होताना दिसतात, पण याचं मूळ आद्य जनक खरं जर कोण असेल ते गुरुवर्य वासुदेव महाराज यांनी हे सुरू केलेली परंपरा आहे. इवलेसे रोप लाविले द्वारी आणि त्याचा वेलू गेला गगनावरिया. आज सगळीकडे आपल्याला अशा प्रकारचे शिबिर पाहायला मिळतात. त्या भास्कर महाराजांच्या समाधी मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यानंतर तिथे रामकृष्ण हरी पहारा सुरू केला आणि त्या ठिकाणी जे काही विविध उत्सव व्हायचे त्यामध्ये आणि जोग महाराजांचा पुण्यतिथी उत्सव सप्ताह हा गुरुवर्य महाराजांनी सुरू केला होता. बरेच वर्षपर्यंत जोग महाराजांचा पुण्यतिथी सप्ताह उत्सव त्या ठिकाणी व्हायचा आणि त्यामध्ये गुरुवर्य महाराजांचं कीर्तन जवळपास तीन तासपर्यंत संपूर्ण जोग महाराजांचं चरित्र ते वर्णन करत असत. अशा प्रकारे आणि त्यांच्यावर नितांत विश निष्ठा जोग महाराजांवरती गुरुवर्य महाराजांची होती, त्यांचं संपूर्ण चरित्र ते सांगत असत. आणि आणखी एक असा प्रसंग घडला, संस्थेमध्ये शिक्षक असणारे हरिभक्तपरायण भाऊसाहेब वरोलीकर, नारायण मास्तर म्हणत त्यांना, त्यांनी गुरुवर्य वासुदेव महाराजांना म्हटलं की मामांनी जोग महाराजांचं चरित्र लिहिलेलं आहे पण ते गद्यामध्ये आहे आणि तुम्ही सर्व चरित्र हे पद्यामध्ये केले, वाचे बरवे कवित्व म्हणून काव्य केलेलं आहे, त्याप्रमाणे हे जोग महाराजांचं चरित्र देखील पद्यामध्ये काव्यामध्ये करा. त्याप्रमाणे आणि गुरुवर्य वासुदेव महाराजांनी जोग महाराजांचं सुंदर अशा प्रकारचं पंधरा अध्यायाचं चरित्र जोग पंचदशी अशा प्रकारचं त्यांनी सुंदर चरित्र हे जोग महाराजांचं तयार केलेलं आहे. त्यानंतरचा प्रसंग आताच आपण नुकताच ऐकला. जोग महाराजांना अभिप्रेत असणारा अमृत अनुभवाचा अर्थ तो प्रकाशित व्हायचा राहिला होता आणि तो गुरुवर्य वासुदेव महाराजांनी लिहून प्रकाशित केला आणि दाखवलं सर्वांना. मामानी सांगितलं मी निश्चित अभिप्राय देणार म्हणे, पण लिहून देणार नाही. मी जर लिहून दिला हे लोक म्हणतील हे मामांचं अक्षरच नाही, म्हणून प्रसाद मासिकामधून जाहीर अभिप्राय देईल म्हणे. प्रसाद मासिकाच्या जानेवारी एकोणीसशे पासष्टच्या अंकात मामांनी सुंदर अशा प्रकारचा अभिप्राय त्या ठिकाणी दिलेला आहे. याप्रमाणे मामांचं आणि गुरुवर्य वासुदेव महाराजांचं अशा प्रकारचं नितांत हे प्रेम होतं. आणि वारकरी शिक्षण संस्थेशी गुरुवर्य महाराजांचा अतूट संबंध असल्यामुळे या ठिकाणी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये जेव्हा गुरुवर्य वासुदेव महाराजांचा आणि हिरक महोत्सव झाला त्यावेळेला हरिभक्तपरायण वैकुंठवासी विठ्ठल महाराज चौधरी अध्यक्ष हे त्या ठिकाणी आलेत आणि तेव्हापासून ते हयात असेपर्यंत दरवर्षी ह्या गुरुवर्य महाराजांच्या जन्मोत्सवाला, जयंती उत्सवाला येऊन आणि गुरुवर्य महाराजांचं सुंदर अशा प्रकारचं ते वर्णन करत असत. अशा प्रकारचा हा वारकरी शिक्षण संस्थेचा आणि जोग महाराजांचा आणि गुरुवर्य महाराजांचा अशा प्रकारचा हा अत्यंत निकटचा संबंध आहे. आणि त्यात शेवटी आणखी सांगायचं म्हणजे खूप खूप अत्यंत आणि अलौकिक अशी घटना की ती फक्त या दोघांच्या जीवनामध्ये आपल्याला पाहायला मिळते, जोग महाराजांच्या आणि गुरुवर्य वासुदेव महाराजांच्या. जोग महाराजांच्या निर्याण कसं झालं आणि पुण्यावरून आळंदीला येत असताना, आता खूप मोठा इतिहास माहीत आहे सर्वांना, त्या बग्गीमध्ये आले असताना मामाला विचारलं, म्हणे आळंदी आली का? म्हणे आळंदी आली. म्हणे आता मरायला हरकत नाही. त्यांचं निर्याण म्हणजे त्यांच्या हातामध्ये होतं. आणि अशाच प्रकारचं केवळ हे दुसरं उदाहरण म्हणजे गुरुवर्य वासुदेव महाराजांचं. आषाढी वारीला दोन हजार नऊ पंढरपूरला गेले असताना आणि दशमीच्या दिवशी सर्व पालख्या येतात, ज्ञानोबारायांची पालखी, सतत माऊलींचं चिंतन आणि माऊली आलेत काय, माऊली आलेत काय. आणि जेव्हा सांगितलं महाराजांनी ज्ञानोबाराय येऊन पोचले आहेत, तेव्हा माऊलींचं स्मरण करत करत ते आपल्या स्वस्वरूपामध्ये विलीन झालेले आहेत. त्यांनी सर्व ग्रंथलेखन करताना आणि ज्ञानेश्वर दास या नावानेच ग्रंथलेखन केलं आणि शेवटच्या क्षणापर्यंत दास्यत्व कसं करता येतं हे नामस्मरण करून माऊलींचं त्यांनी प्रत्यक्ष दाखवून दिलं. आणि याप्रमाणे अलौकिक त्यांचं निर्याण आणि गुरुवर्य वासुदेव महाराजांचं असं अलौकिक कार्य, या सर्व कार्याची स्मृती कायम राहावी म्हणून ह्या ठिकाणी ह्या श्री संत वासुदेव महाराज ज्ञानपीठ संस्थेने असे हे सर्व कार्यक्रम प्रारंभिलेले आहेत. आणि हे जे नावं दोन्ही घेतलेले आहेत हे गीतेमधून घेतलेले आहे. श्रद्धावान लभते ज्ञानम, श्रद्धासागर आहे आणि त्याच्यामध्ये ज्ञानपीठ आहे. म्हणजे अगोदर श्रद्धा आणि त्या श्रद्धेच्या सागरमध्ये असणारं हे श्री संत वासुदेव महाराज ज्ञानपीठ आणि त्याच्यामध्ये आता दुधात साखर म्हणजे ही आळंदी संस्थेची शाखा, वारकरी संस्था, शिक्षण संस्था या ठिकाणी सुरू होत आहे. म्हणून हे सर्व जोग महाराजांच्या आणि गुरुवर्य वासुदेव महाराजांच्या यांच्या कृपेचा हा सर्व परिपाक आहे की त्यामुळेच या भागातील सर्व विद्यार्थ्यांना, मुमुक्षूंना या ठिकाणी हे सर्व अशा प्रकारचं आध्यात्मिक ज्ञान मिळण्याची सोय या ठिकाणी सर्व उपलब्ध झालेली आहे. म्हणून याकरता या संस्थेचे अध्यक्ष महोदय, त्याप्रमाणे सर्व विश्वस्त मंडळ यांनी आळंदी वारकरी शिक्षण संस्था अध्यक्ष महोदय आणि त्या सर्व विश्वस्तांना विनंती केली की या विदर्भातील विद्यार्थ्यांनाही शिक्षणाची सोय व्हावी याकरता इकडे जर शाखा झाली तर फार चांगलं होईल. त्यांनी ती लगेच मान्य केली. याबद्दल त्यांचं जेवढा आभार मानावे तेवढे कमीच आहेत. खरोखर हे ह्या सर्व वारकरी शिक्षण संस्थेचे सर्व जगावरती उपकार आहेत. गुरुवर्य वासुदेव महाराज म्हणत आता सूत्र बदललं, जोग महाराज सप्ताहात फार सुंदर वर्णन करत, म्हणजे जोग वस व्यासोच्चिष्ट जगत्रय, आता बदललं म्हणे जोगोच्चिष्ट जगत्रय.
महाराष्ट्रात कुठेही वारकरी शिक्षण दिसत असेल पण जोग महाराजांच्यामुळे ही सर्व परंपरा अशी प्राप्ती झालेली आहे. याप्रमाणे आणि या ठिकाणी आज या वारकरी शिक्षण संस्थेचं उद्घाटन झालं. याकरता हे सर्व मान्यवर मंडळी आणि आपण पाहत आहात कोणताही कार्यक्रम असला म्हणजे कशा प्रकारचं आयोजन असते, पण इथे मात्र अलौकिक वेगळं आपल्याला पाहायला मिळते. फक्त धार्मिकच नाही, धार्मिक क्षेत्रातील मंडळी आहेत, राजकीय क्षेत्रातील आहेत, सामाजिक क्षेत्रातील आहेत, प्रशासकीय क्षेत्रातील आहेत आणि सर्व पालक उपस्थित आहेत, विद्यार्थी आहेत. अशा प्रकारचा हा अलौकिक सोहळा या ठिकाणी आज संपन्न झाला. याबद्दल या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मान्यवरांना पुनश्च धन्यवाद देतो आणि हे प्रास्ताविक पूर्ण करतो. जय हरी.
श्री संत वासुदेव महाराज ज्ञानपीठ संस्था अकोटद्वारा दरवर्षी श्री क्षेत्र पंढरीसाठी पायदळ वारीचं नियोजन असते आणि त्या वारीमध्ये सर्व वारकऱ्यांच्या सेवा शुश्रूषेसाठी दरवर्षी ॲम्ब्युलन्स आपल्या सोबत असते. परंतु यावर्षीचा असा अलौकिक योग आला की श्री रामदादा मंगळे यांच्या दातृत्वातून आपल्या या संस्थेला यावर्षी ॲम्ब्युलन्सच दान मिळालेली आहे, म्हणून त्यांचा या ठिकाणी गौरव करणं अतिशय इष्ट आहे. म्हणून त्यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो की त्यांनी या ठिकाणी सत्कारासाठी यावं. त्याचबरोबर आपल्या अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री श्री आकाश भाऊ फुंडकर साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी शाल श्रीफळ देऊन दादांचा सत्कार करावा. त्याचबरोबर त्याचबरोबर गुरुवर्य श्री संत वासुदेवजी महाराजांनी सुरू केलेल्या शिबिरातील त्यांच्या माजी विद्यार्थिनी त्यांनी असं सांगितलं आहे की नाव जाहीर करायचं नाही, म्हणून त्यांच्याकडून वारकरी शिक्षण संस्थेसाठी एक लाख रुपयाचं गुप्तदानाची देणगी प्राप्त झाली आहे. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं. यानंतर वारकरी शिक्षण संस्थेचे सचिव श्री हरिभक्तीपरायण तुकाराम महाराज मुळीक यांना मी विनंती करतो की त्यांनी या यानंतर मी श्री संत श्री वारकरी शिक्षण संस्थेचे चिटणीस श्री चंदिले नाना यांना विनंती करतो की त्यांनी आशीर्वादपर दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे.
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा. निवृत्ती उदारा सोपानदेवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. आद्यत्रय जननी देवांचे आमच्या वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष संदीपनजी महाराज, आपल्या श्रद्धास्थान संस्थेचे अध्यक्ष आमचे महल्ले साहेब आणि आपल्या भागातील पालकमंत्री, सर्व माझे स्टेजवर असलेले गुरुबंधू, उपस्थित माता पिता, सर्वांच्या चरणी भक्तिभावाने नमस्कार करून आपण वारकरी शिक्षण संस्थेची शाखा चांगली गोष्ट केलेली आहे. खरी म्हणजे माझं स्वतःचं मत आहे की तुमची गुरुवर फार निष्ठा आहे. सगळ्यांची वासुदेव महाराजांच्या वरती निष्ठा असल्यामुळे तुम्ही हे सर्व कार्य करून राहिलेले आहेत. कारण की आता अलीकडे कोणालाच वेळ नाही आहे. इयत्ता चौथीचा मुलगासुद्धा म्हणतो की मला वेळ नाही, पण तुम्ही वासुदेव महाराजांच्यावरती श्रद्धा ठेवून हे कार्य करून राहिलेले आहे. तर वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीने मी तुमचं कौतुक नाही करत, तुमच्या सर्वांच्या पायी नतमस्तक होतो. आणि अशीच वासुदेव महाराजांनी तुम्हाला प्रेरणा देऊन ही संस्था जी आळंदीची शाखा निघाली तिच्याकडे थोडंसं त्याग वृत्तीने राहून संस्था चांगली चालवा, जेणेकरून वारकरी शिक्षण संस्थेचा कळस वाढला जाईल, त्याची प्रगती होईल, असं काहीतरी आपण सर्वजणांनी प्रयत्न करून, कारण की संस्था चालवायची म्हणजे त्याला त्याग लागतो, त्याला वैराग्य लागतं आणि हे तुमच्याजवळ तर आहेच, पण तुमचं पुन्हा ते सर्व वैराग्य वगैरे या संस्था चालवण्याकरता वृद्धिंगत व्हावं. आता शिक्षक जे इथे नेमले जातील संस्थेच्या वतीनं, त्या शिक्षकांनी सुद्धा आपला स्वतःचा प्रपंच, कीर्तन प्रवचन सांभाळून या मुलांना जेणेकरून जास्त घडवता येईल असा घडवण्याचा प्रयत्न शिक्षकांनी देखील करावा. आणि तुम्ही तर इतरत्र सर्व त्यांना सहकार्य करणार. आम्ही पाहिलं शिक्षकांची खोली, विद्यार्थ्यांची खोली वगैरे वगैरे सर्व यथंभूत तुमच्याकरता वासुदेव महाराज संस्थांचे अध्यक्ष आणि सर्व कार्यकारी मंडळ यांनी केलेलं आहे. तुमची गुरुवर जी निष्ठा ही ठेवा आणि तीच तुमची फलद्रूप होते. ज्ञानोबाराया गुरूंचं वर्णन करताना खूप गोड करतायत, अनेक ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच परीनं तुम्ही देखील जोग महाराजांच्या वरती आणि वारकरी शिक्षण संस्थेच्या वरती आतोनात श्रद्धा ठेवलेली ठेवतच आहात. गुरु हा संत कोळीचा, आपल्या गुरुला ज्ञानोबाराया किती मोठं समजतात आणि ती स्थिती तुमची सर्वांची आहे. गुरु हा संत कोळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन दिव तुझा पाहता नाही त्रैलोकी. गुरु हा सुखाचा सागरू, गुरु हा धैर्याचा डोंगर, गुरु हा प्रेमाचा आगरू, कदा काही डळमळीना. अशा पद्धतीने तुमचं वासुदेव महाराजांच्यावरती प्रेम आहे, ते प्रेम वृद्धिगत वृद्धिंगत करा. संस्थेलाही विसरू नका. जशी ही संस्था तशी वारकरी शिक्षण संस्था माना. आम्हाला इथे बोलवलं, सर्व संस्थेच्या आमच्या विश्वस्तांना, अध्यक्षांना आमचा सत्कार केला, आमची आम्हाला बोलण्याची परवानगी दिली. तुमचीही संस्था वृद्धिंगत होत राहो अशी शुभकामना व्यक्त करून माझं भाषण समाप्त करतो.
धन्यवाद नाना. आज आपण या ठिकाणी आलात आणि आपले अनुभवरूप मार्गदर्शन आम्हाला केले त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. यानंतर अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री श्री आकाशदादा पुंडकर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष वासुदेवरावजी महल्ले, आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक परमपूजनीय संदीपान महाराजजी शिंदे, आज या कार्यक्रमाला प्रामुख्यानं उपस्थित बाजीराव महाराज चंदिले, तुकाराम महाराज मुळीक, शिवाजी महाराज काळे, रामेश्वर महाराज शास्त्री, तुकाराम महाराज सखारामपूरकर, गोपाळ महाराज उरळकर, आपल्या विभागाचे आमदार प्रकाश भाऊ भारसाकळे, अमोल भाऊ मिटकरी, या मंचावरील सर्व सन्मानित मान्यवर, सर्व महाराज मंडळी, रवींद्र भैया इथे विशेषतेनं आलेले आहेत आणि मंचावरील सर्व हरिभक्तपरायण महाराज मंडळी, माझ्या समोर बसलेले सर्व पालक, समोर बसलेली महाराज मंडळी आणि ज्या म्हणजे ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम होतो असा सर्व धर्माची पताका उचलणारे माझे सर्व लहान बंधू आणि माझ्या मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम आपल्या सर्वांना माहिती आहे की स्वर्गीय श्री संत वासुदेव महाराज यांच्या पुनीत स्पर्शाने पावन झालेला हा परिसर आणि वासुदेव महाराजांचे असंख्य भक्त, त्यांच्यावर श्रद्धा ठेवणारी मंडळी आणि आज या संस्थांतर्फे एक ऐतिहासिक क्षण, एक घटना आज इथे होते की जोग महाराज संस्थेची पहिली शाखा महाराष्ट्रात पहिल्यांदा अकोट या परिसरात आपल्याला मिळते आणि तीही संत वासुदेव महाराज वारकरी शिक्षण संस्था श्री श्रद्धासागर अकोट इथे आज याचा उद्घाटन झालं. त्यामुळे मी आपल्याला सांगतो की आपण सगळे खूप काहीतरी चांगले कामं केले, पुण्यवान लोक आहात की पहिला मान आपल्याला अकोट या ठिकाणी मिळाला आणि विशेष करून या संस्थांना मिळाला. हे निश्चित वा वासुदेव महाराजांचे आशीर्वाद आहे की हा ऐतिहासिक क्षण पाहायची संधी आपल्याला मिळते आहे. आणि मी तर मला त्याच्यावरही भाग्यवान मानतो आहे की खरं तर या स्टेजवर बसायची आमची लायकी नाही. इतके मोठे मोठे महाराज मंडळी आज इथं तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद द्यायला आलेले आहेत. एवढे सगळे महाराज मंडळी एकत्र लवकर येतच नाही, कारण या लोकांना वेळ नसतो, हे यांच्या पायाला भोवरा असतो, हे समाज प्रबोधनासाठी महाराष्ट्रभर फिरत असतात. पण आज हा योग आला की हे सगळे लोक इथं एकत्र येणे आणि तुम्हाला आशीर्वाद देणे, त्यामुळे निश्चित या सर्व महाराज मंडळींचं जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत केलं पाहिजे, यांना वंदन केलं पाहिजे. आपल्या या संस्थांद्वारे नेहमीच बालसंस्कार शिबिराचा आयोजन केल्या जात असते. आज आपण कार्यक्रम सुरू असताना पाहिलं की या बालसंस्कार शिबिराचा उपयोग काय याचा प्रत्यय आपण घेतला की काय काय या मुलांनी इथं आत्मसात केलेला आहे, किती अध्याय आहेत, किती ओव्या. आज आपण पाहिलं तर या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये पोरांना साधे पाढे आठवत नाही, बे एक बे बेदुने चारही आठवत नाही. आज मोबाईल, कम्प्युटर, टॅब याचा जमाना आलेला आहे आणि एवढ्या याच्यात एवढे सगळे अध्याय, एवढ्या सगळ्या ओव्या, हे सगळं आत्मसात करणं हे खरं तर आज काळाची गरज झालेली आहे. आणि त्यातल्या त्यात आपल्या हिंदू धर्माची शिकवण, आपल्या हिंदू धर्माचे संस्कार मुलांवर झाले पाहिजे, हे सर्वात मोठी काळाची गरज आज झालेली आहे. आणि हे अशा शिबिरांमधून आता होते आहे. आणि मंचावर आणि समोर ही धर्माची पताका उचलणारे ही जी सर्व मंडळी आहे ही जितकी जास्त तयार होईल तेवढाच आपला देश सुरक्षित राहील, नाही तर आपला देश आता काही सुरक्षित राहू शकणार नाही हे मला निश्चित वाटते. त्यामुळे आपल्या सर्वांच्या परिश्रमाने असे सगळे नवीन पिढी जर धर्माची पताका उचलायला लागली तर मग मात्र आपल्या देशाकडे कोणी वाईट नजरेने पाहू शकणार नाही. आज आपल्या या संस्थेने मला इथं बोलवलं, मला इथं बसण्याचा मान दिला, त्याबद्दल मी संस्थांचा खूप खूप आभारी आहे. संस्थांनी म्हणजे खरोखर एवढ्या लहान माणसाला एवढा मोठा मान देणं हे संस्थांचं खूप मोठं मन आहे. पण आपण आम्हाला बोलवलं, आमचा यथोचित सत्कार केला, त्याबद्दल मी संस्थांचा खूप खूप आभारी आहे. सर्व जोग महाराज संस्थेचे सर्व आज ट्रस्टी, अध्यक्ष, सचिव, चिटणीस सर्व मंडळी इथं आली, त्याबद्दल सुद्धा मी पालकमंत्री या नात्यानं आपले आभार मानतो की आपण वेळ काढून इथं आले, या संस्थेचं आपण उद्घाटन केलं आणि आपण असंच या भागातही लक्ष दिलं तर निश्चित वारकरी जी धर्माची जी पताका आहे ती अधिक उंचावेल. आणि या संस्थांना सुद्धा मी आज एवढंच सांगणार आहे की आपल्या या संस्थांच्या विकासासाठी नेहमी मी काय आज कोणती घोषणा करत नाही आहे, पण आपल्याला ज्या ज्या काही गोष्टी लागतील, जो जो काही निधी लागेल, ज्या ज्या काही परवानग्या लागतील, जो जो काही आपण प्रस्ताव मांडाल, निश्चित आम्ही सगळे मिळून आपल्या सर्व मागण्या पूर्ण करू. आपल्याला कधीही कुठल्या प्रकारचा निधी आम्ही कमी पडू देणार नाही, हा आपल्या सर्वांना विश्वास देतो आणि थांबतो. धन्यवाद.
हॅलो, हां, धन्यवाद दादा. आपण या ठिकाणी असं वक्तव्य केलं की खरोखर ही संतांची मांदियाळी एकत्र येणं फार कठीण असते. ज्ञानोबरायांची ओवी आज सार्थ होत आहे की वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी अनवर्त भूमंडळी भेट होत या भूता. ही सर्व गुरुवारी महाराजांची पुण्याई आहे. यानंतर श्री तुकाराम महाराज सखारामपूरकर यांना मी विनंती करतो की त्यांनी आशीर्वादपर आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
अखिल ब्रह्मांड नायक पांडुरंगराय, आदिशक्ती मुक्ताबाई, परमपूजनीय सखाराम बाबा, गुरुवर्य बुवासाहेब, समर्थ सद्गुरू गजानन महाराज, परमपूजनीय भास्कर बाबा आणि या ठिकाणी श्री संत प्रातस्मरणीय परमश्रद्धेय वासुदेवजी महाराज ज्ञानपीठ संस्था अकोट, श्री क्षेत्र श्रद्धासागर या संस्थेच्या स्थापनेला पंचवीस वर्ष झालेले आहेत आणि या अशा शुभ प्रसंगी या ठिकाणी शिबिराची सांगताही आहे आणि या सांगतेच्या दिवशी सद्गुरू श्री स्वानंद सुखनिवासी सद्गुरू श्री जोग महाराज संस्थापित वारकरी शिक्षण संस्था श्री क्षेत्र आळंदी देवाची या पस्तीस अंतर्गत महाराष्ट्रात सर्वात प्रथम उपशाखा म्हणून या श्रद्धासागरांना महाराजांच्या ज्ञानपीठाला मान मिळालेला आहे. या ठिकाणी वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष परमसंस्थे परमश्रद्धेय परमपूजनीय संदीपानजी महाराज, त्याचबरोबर परमपूजनीय चंदिले नाना मुक्ताबाई संस्थांचे अध्यक्ष, त्याचबरोबर हरणे महाराज, त्याचबरोबर श्री गोपाळ आदी करून आकाश भाऊ, मिटकरी साहेब, आमचे भारसाकडे साहेब, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी हजर आहे. आणि जास्त न बोलताना, कारण असं आहे, अशा मोठ्या माणसाच्या समोर बोलणं म्हणजे काठी टिपू चाचूभरी.
या ठिकाणी जे विद्यार्थी आपल्या या संस्थेमध्ये प्रवेश घेतील.